इयत्ता-7वी, धडा 11वा, पेशी रचना आणि सूक्ष्मजीव. आपण मागच्या वर्षी पाहिलेला आहे की पेशी सजीवांची लक्षणे जी आहेत त्याच्यामध्ये हालचाल, श्वसन, त्यानंतर चेतना क्षमता, उत्सर्जन, त्याचबरोबर पेशीमय रचना हे एक त्यांचं लक्षण जे आहे ते पाहिलेलं आहे. तर या पाठामध्ये आपण पेशी रचना आणि सूक्ष्मजीव याविषयी माहिती आपण घेणार आहोत. की आपल्याला माहिती आहे की सर्व जे आहेत की पेशीमय रचना ही सर्व सजीवांचं जे आहे ते एक काय आहे प्रमुख लक्षण आहे आणि पेशी हा सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक आहे. की जसं आपण बघा की एक पुस्तक जर कसं बनलेलं आहे त्याचा जर विचार केला तर आपण ती मुळाक्षरांपासून शब्द तयार होतात, अनेक शब्द एकत्र येऊन त्याचं वाक्य तयार होतं, वाक्य एकत्र येऊन एक परिच्छेद तयार होतात, अनेक परिच्छेद एकत्र येऊन मग पाठ तयार होतो आणि असे अनेक पाठ एकत्र येऊन मग आपलं पुस्तक जे आहे ते तयार होत असतं. मग त्याचप्रमाणे आपलं जे आहे सजीवांची शरीरं जी आहेत तर ती पेशी असतात, त्या पेशी एकत्र येतात आणि एकत्र येऊन त्यांची ऊती तयार होत असते. ऊतींपासून मग इंद्रिय तयार होत असतात आणि अशी इंद्रिय एकत्र येऊन मग त्याच्यापासून इंद्रिय संस्था तयार होतात. जसे की मानवी शरीरामध्ये पचन संस्था, उत्सर्जन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था अशा विविध संस्था आपल्याला आढळतात आणि अशा संस्था एकत्र येऊन मानवाचे शरीर जे आहे ते तयार झालेले आहे. तर बघा की 1665मध्ये जे आहे की रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने जे आहे की भुसाच्या झाडाचा एक पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली त्यांनी पाहिला आणि त्याच्यामध्ये त्याला पाहिला असता की मधमाशांच्या पोळ्यांमध्ये जसे कप्पे असतात त्याप्रमाणे त्याची रचना जी आहे ती त्याला दिसून आली. आता ह्या कप्प्यांना त्यांनी पेशी हे नाव दिलेलं आहे, म्हणजे सेल असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे लॅटिन भाषेत सेलाचा अर्थ असा होतो की लहान खोली, म्हणजे प्रत्येक कप्पा त्याला लहान खोलीसारखी दिसली म्हणून त्याला सेल असं त्यांनी नाव जे आहे ते दिलेलं आहे. म्हणजे त्याला मराठीत आपण पेशी असे म्हणतो. त्यानंतर पुढे 1838 साली म्हणजे MJ Schleiden आणि थिओडोर शॉन या दोन शास्त्रज्ञांनी पेशींविषयी अजून वेगळे रचनेविषयी सिद्धांत मांडले की सर्व सजीव जे आहेत ते पेशींपासूनच बनलेले आहेत आणि पेशी हा सजीवांचा मुख्य पाया आहे, पायाभूत घटक आहे.
तर 1885 मध्ये आर वीर शॉ या शास्त्रज्ञाने जे आहे की त्यांनी सांगितलं की सर्व पेशींचा जन्म जे आहे ते पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीमधूनच होत असतो, हे त्यांनी स्पष्ट केलं. आता ह्या पेशी ज्या आहेत त्या आकाराने खूप लहान असतात, म्हणजे मग आपल्याला ते नुसत्या डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही, मग ते पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचाच वापर जो आहे तो करावा लागतो. मग अँटोन ल्युवेनहॉक या शास्त्रज्ञाने 1673 मध्ये विविध भिंग जे आहेत ती एकत्र करून सूक्ष्मदर्शक हे उपकरण जे आहे ते तयार केलं आणि मग त्या जीवाणू आणि आदिजीव जे असे हे जे जिवंत पेशी जे आहेत त्या प्रथम आपल्याला ह्या संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली पाहता आलेल्या आहेत. आता ह्यांचा आकार जर पाहिला म्हणजे सूक्ष्म जंतूंचा आकार जर पाहिला तर खूप लहान असतो. मग त्यासाठी जर आपण परिमाण जर पाहिलं तर आता 1 सेंटीमीटर जे आहे तर 1 सेंटीमीटर हा 10 मिलीमीटर एकत्र येऊन मग 1 सेंटीमीटर बनतो. मग ह्या 1 मिलीमीटरचे जर आपण 1000 भाग केले तर त्यातला एक जो आहे तो 1 मायक्रोमीटर असतो. पुन्हा ह्या आता अतिसूक्ष्म हा 1 मायक्रोमीटर जो आहे त्याचे परत आपण 1000 भाग केले आणि त्यातला एक भाग घेतला तर तो 1 नॅनोमीटर जो आहे तो होत असतो. म्हणजे इतके सूक्ष्म जे आहे ते आकाराने आपल्याला आढळून येतात. तर आता हे जे सूक्ष्म जे आहे ते त्या पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचाच वापर जो आहे तो आपल्याला करावा लागतो. आणि मग त्याचं रचना जी आहे ती कशी असते सूक्ष्मदर्शकाची, तर वरती जो असं भिंग असतं तर त्या भिंगामध्ये आपल्याला त्यातनं आपण जो पाहतो त्याला नेत्रभिंग असे म्हणतात. आता उभी जी नळी असते ती नलिका असते. त्यानंतर त्याला खालीवर करण्यासाठी स्थूल समायोजक आणि सूक्ष्म समायोजक असतात. त्यानंतर आपण मंच जो आहे तो चौकोनी आकाराचा जो असतो त्याच्यावर स्लाइड ठेवली जाते आणि वस्तुभिंगाच्या साहाय्याने मग आपल्याला ते स्लाइडवरची पेशी जी आहे ती दिसू शकते. त्यानंतर खाली जे यू आकाराचा दिसतो तो पाया असतो आणि त्याच्यावर प्रकाश दर्पण म्हणजे त्यालाच प्रकाश स्रोत जे आहे आरशासारखा असतो, त्यातनं प्रकाश स्रोत बाहेर येतो, परावर्तित होतो आणि त्यामुळे आपल्याला स्लाइड जी आहे ती स्पष्ट दिसते. अशा प्रकारे आपल्याला सूक्ष्मदर्शकाची रचना जी आहे ती पाहायला मिळते. आणि मग आपण कांद्याची जर स्लाइड तयार करून या सूक्ष्मदर्शकाखाली जर बघितली तर आपल्याला त्याच्या भिंतीसारखे असे रचना जी आहे ती त्याची दिसते. असे वेगवेगळे स्लाइड तयार करून तुम्ही सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला असता तुम्हाला त्यांच्या वेगवेगळ्या आकारांच्या त्या आपल्याला दिसतात. तर ह्याच्यामध्ये विविध आकार आपल्याला आलेले दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर या पेशींच्या आकारामध्ये आपल्याला जे आहेत की दंडाकार, गोलाकार, स्तंभाकार किंवा सर्पिलाकार, अंडाकृती अशा वेगवेगळ्या आकारांच्या ज्या आहेत त्या दिसतात. आता ह्या पेशींच्या ह्या आकारात जे आहे ती विविधता असते. तर ह्या आकारात प्रामुख्याने त्या ज्या कार्य काय करतात त्या कार्यानुसार त्यांच्यामध्ये आकार जो आहे तो बदल झालेला आपल्याला दिसतो. म्हणजे कार्यानुसार त्यांच्यामध्ये आकार जो आहे तो होत असतो. आता त्यामध्ये आपण आता वनस्पती पेशी ज्या आहेत तर त्या वनस्पती पेशी कशा प्रकारच्या असतात तर त्याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर वनस्पती पेशी ज्या आहेत त्याच्या भोवती पेशीपटल असतं. हे त्या पेशीपटलाच्या भोवती पेशीभित्तिका या असतात. त्यानंतर ह्याच्यामध्ये आतमध्ये पेशीद्रव्य असतं. तर पेशीद्रव्यामध्ये विविध अंगके आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये हरितलवके, रिक्तिका, त्यानंतर तंतुकणिका, आंतरद्राव्य जलिका, गोल्जी पिंड हे जे पेशी अंगके त्याच्यामध्ये असतात. त्यानंतर प्राणीपेशी, तर प्राणीपेशी जे आहे त्याच्या भोवती जे आहे पेशीपटल असतं. पण पेशीपटलाभोवती जसं आपल्याला पेशी भित्तिका वनस्पती पेशींमध्ये आढळतात तसे प्राणी पेशींमध्ये पेशी भित्तिका या नसतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जसं हरितलवके वनस्पती पेशींमध्ये असतात तसे हरितलवके आपल्याला प्राणी पेशींमध्ये आढळत नाही. त्याचबरोबर जसं आता वनस्पती पेशींमध्ये आंतरद्रव्य जलिका, त्यानंतर रिक्तिका, तंतुकणिका, गोल्जी पिंड हे घटक जे आहेत ते प्राणीपेशींमध्ये सुद्धा आढळतात. याशिवाय लयकारिका हे पण आपल्याला प्राणीपेशींमध्ये आढळत असतं. वनस्पती पेशींमध्ये जे आहे तर रिक्तिका ही साधारणपणे एकच असते, पण आकाराने मोठ्या असतात. पण प्राणी पेशींमध्ये जे आहे त्या रिक्तिकांची संख्या जास्त असून पण ते आकार जो आहे तो खूप लहान आपल्याला दिसून येत असतो. तर हे जे आहेत की पेशीभित्तिका जी असते तर ही पेशीभित्तिका ही जी आहे ते पेशीच्या सर्वात बाहेरचं आवरण असतं. तर ह्या पेशीभित्तिका फक्त वनस्पती पेशींमध्येच आपल्याला आढळतात. आता पेशीपटल जे आहे हे पातळ आवरण असतं, अतिशय नाजूक असतं, लवचिक असतं आणि प्राणी पेशींच्या हे सर्वात बाहेरचं आवरण म्हणजे पेशीपटल असतं, कारण का त्याच्या भोवती आपल्याला पेशी भित्तिका नसतात जसं वनस्पती पेशींमध्ये असतात तसं. आता ह्या पेशीपटलाच्या आतमध्ये जे आहे तर केंद्रकाव्यतिरिक्त जे द्रवरूप भाग दिसतो तर त्याला पेशीद्रव्य असं आपण म्हणतो. आता हे पेशीद्रव्य जे आहे पेशीपटल आणि केंद्रक यांच्या दरम्यान आपल्याला दिसतात आणि ह्या पेशींच्या मध्ये विविध अंगके जी आहेत ती विखुरलेली आपल्याला दिसतात. प्रामुख्याने ह्याच्यामध्ये ह्या पेशी अंगके जे आहेत, म्हणजे या पेशी द्रव्यामध्ये कोणते कोणते अंगके असतात, तर त्याच्यामध्ये केंद्रक, अंतर्द्रव्य जलिका, गोल्जी पिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका, लवके यांचा समावेश जो आहे तो यामध्ये आपल्याला आढळून येतो. वनस्पती पेशींमध्ये हरितलवके आपल्याला दिसतात.